सगळे गुंड आणि भंगारछाप लोक या नगर शहरात यांचं वाढ होत चालली आहे. सर्वसामान्य नागरिक साठी नगर असुरक्षित सुरुवात झालेलं आहे. लोढा हाईटशी माझा काही संबंध नाही. जे जुगार धरायला गेले तेच तेच त्यांचा कोणतं काहीतरी षडयंत्र असू शकतो. समजा दुसऱ्या ठिकाणी कुठे काही धरलं गेलं ते लगेच विक्रम राठोडने गेलं का? कोण पुरावे आहे का तुमच्याकडं? सगळ्यात पहिला विषय, लोढा हाईटशी माझा काही संबंध नाही, हे स्पष्ट तुम्हाला मी एकदम क्लिअर सांगतो. त्या जुगाऱ्यांशी पण संबंध नाही आणि जे जुगार धरायला गेले तेच तेच त्यांचा कोणतं काहीतरी षडयंत्र असू शकतो. निवडणूक जवळ आली आहे, त्यामुळं त्यांना काही मिळत नाहीये, तर हा षडयंत्र प्लॉटिंग करणं आणि ते करण्याचं काम करू शकतात हे आहे. त्यामुळं मी त्याच्यावर काही जास्त भाषा करायला नाहीये, कारण की लोढा हाईट्सचं माझं तिकडं काय माझं काय त्याच्यावर त्या लोढा हाईट्सवर माझं नाव नाहीये, त्या बिल्डिंगशी संबंध नाही, मी कशाला बोलू ते. बरं, ते उघडी बिल्डिंग आहे, म्हणजे ती अपूर्ण बिल्डिंग आहे. तुम्ही पण आत्ता गेलं तर कोणी पण त्या ठिकाणी ते उघडायचं, कोणी पण जाणार. उद्या नगर शहरात समजा दुसऱ्या ठिकाणी कुठे काही धरलं गेलं ते लगेच विक्रम राठोडने गेलं का? कोण पुरावे आहे का तुमच्याकडं? काही आहे का? तर बोलावं, उगाच नाव घेणं. आणि नगर अर्बन बँकेकडे जावं आपण, त्यांना मी पत्र व्यवहार केलेला होता की आपलं काही त्या संबंध नाही ते लोढा हाईट्स. त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवर वचक राहिलेलं नाही, कोणावर नाही, नुसते बिलं काढायचे, ठेके सगळे यांचे, कचऱ्याचे ठेके यांचे, कुत्रा धरण्याचे ठेके यांचे सगळे. म्हणजे अहो त्या राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता कोणतरी खोसे म्हणून आहे, तो अंडे चोरतो. अंडे चोर म्हणजे लोक काय कुत्र्याचे ऑर्गन चोरून विकणारा माणूस तो, आणि तो समाजसेवेच्या गोष्टी करतो. त्यामुळं हे सगळे म्हणजे सगळे गुंड आणि भंगारछाप लोक या नगर शहरात यांचं वाढ होत चालली आहे. सर्वसामान्य नागरिक साठी नगर असुरक्षित सुरुवात झालेलं आहे. पण या ठिकाणी महाविकास आघाडी हे तुम्हाला नगरच्या नागरिकांना सांगू इच्छितो का, आम्हीच या नगर शहराला सुरक्षा देणार. माननीय अनिल भैया राठोड, निलेश लंके व सर्व महाविकास आघाडी आम्ही या ठिकाणी सुरक्षा या नगर शहराला पहिल्या 25 वर्ष जशी सुरक्षा होती त्या पद्धतीने देणार.